एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला विचारलेला. बघा, प्रश्न दिलेला आहे, A हा B पेक्षा तिप्पट वेगाने काम करतो आणि एक काम B पेक्षा 60 दिवस अगोदर संपवितो, तर A व B मिळून ते काम किती दिवसात संपवतील असा प्रश्न दिलेला आहे. बघा, अशा प्रकारचे गणित कसे सोडवायचे, तर त्याच्यासाठी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. A हा B पेक्षा तिप्पट वेगाने काम करतो. A हा B पेक्षा तिप्पट वेगाने काम करतो. कोणापेक्षा? तर B पेक्षा तिप्पट वेगाने काम करतो. म्हणजेच काय, जर आपण म्हटलं की B जर एका दिवसामध्ये एक खुर्ची बनवत आहे किंवा एका तासामध्ये काही पण असेल, तर एक खुर्ची बनवत असेल, त्या कंडिशनमध्ये A किती खुर्च्या बनवत असेल, ह्याच्या 3 पट काम करत असेल. म्हणजेच काय, बीच्या तिप्पट, मग 3 पट काम करत असेल. ही काय झाली, त्याची क्षमता झाली. ही काय झाली, त्याची क्षमता झाली. म्हणजे A ज्यावेळेस 3 काम करेल त्यावेळेस B 1 काम करेल, किंवा B ज्यावेळेस 1 काम करेल त्यावेळेस A 3 काम करेल. म्हणजे ज्यावेळेस B एक खुर्ची बनवेल त्याच वेळेस A हा किती खुर्च्या बनवेल, 3 खुर्च्या बनवेल. तर क्षमता आणि दिवसांचं हे जो रिलेशनशिप असतं, म्हणजे गुणोत्तर जे असतं किंवा संबंध जो असतो क्षमता आणि दिवसांचं, हे इन्व्हर्स म्हणजे व्यस्त प्रमाण असतं. व्यस्त म्हणजे कसं, तर 4:5 समजा मी असं काही लिहिलं तर ह्याचं व्यस्त कसं होणार आहे, हा जो 5 आहे तो इकडे लिहायचा आणि हा जो 4 आहे तो ह्या साईडला लिहायचा, अशा प्रकारचं. समजा तसं नाही कळालं तर A आणि B अशा प्रकारे समजा क्षमता दिलेली आहे, तर त्याच्या दिवसाचं व्यस्त प्रमाण कसं होणार आहे, तर दिवस इथे B लागतील तर इकडे A लागेल गुणोत्तरामध्ये. ठीक आहे, गुणोत्तर समजा इथे 30 आणि 10 दिलं असतं तर हे गुणोत्तर नाही होत. गुणोत्तर कसं होतं, 3 आणि 1 असा प्रकारचं गुणोत्तर होतं. ठीक आहे, तर B आणि A ह्या क्षमते दिवस त्याचं व्यस्त प्रमाण आहे. ह्याच्याच उलट तुम्ही जर दिवस असा घेतला A आणि B, किंवा असा घेतला दिवस X आणि Y, तर तुमच्या क्षमता कशा असतील, त्याच्या व्यस्त प्रमाणात असतील, Y is to X. म्हणजे जर समजा A हा X दिवसामध्ये काही काम करत आहे आणि B त्याच्या Y दिवसात काम करत आहे, तर त्यांच्या क्षमता Y आणि X यांच्या कशा असेल, गुणोत्तरामध्ये असतील. तर याच्यावरनं तुम्हाला काय कळेल की B हा एका दिवस, सॉरी, A हा एका दिवसात काम करेल, त्याच वेळेस B हा 3 दिवसात काम करेल. पण हे काय झालं, यांचं गुणोत्तर झालं. इन शॉर्ट तुम्ही म्हणू शकता की इथे जर एला X दिवस लागत असतील तर बीला 3x दिवस लागत असतील. मग ह्याच्यामधनं तुम्हाला कळेल की एला जर X दिवस लागत आहेत आणि बीला 3x दिवस लागत आहेत, 3x दिवस लागत आहे, तर A बीपेक्षा किती दिवस आधी काम करत आहे, तर तुम्ही म्हणाल की 2x. किंवा तुम्ही असं जरी काढलं तुम्ही 1:3, तर तुम्ही म्हणू शकता की इथे काय, बी जर 3 दिवसात काम करत आहे आणि ए एका दिवसात काम करत आहे, तर आपण म्हणू शकतो की ए हा 2 दिवस आधी काम करत आहे. पण काय दिलं आहे की ए हा एक काम किती दिवसात करत आहे? बीपेक्षा 60 दिवस आधी. 2 दिवस आधी न करता 60 दिवस आधी करत आहे. मग एकाची व्हॅल्यू किती येईल? हा 2 इथे भागाकारामध्ये घेऊन गेला तर किती येईल? 30. मग या 30ने इथे गुणा, म्हणजे एला किती दिवस लागतील? एला लागतील 30 दिवस. तर बीला मिळून किती लागणार आहे? तर बीला मिळून लागणार आहे 90 दिवस. 30 त्रिक 90. मग तुम्हाला काय विचारलेलं आहे? ए व बी मिळून ते काम किती दिवसात करतील? मग आपण इथे हे झालं काय दिवस आणि दोघांचे मिळून विचारलेलं आहे. आपण ह्या कंडिशनमध्ये काय करत असतो? त्यांचा लसावी घेत असतो. ह्या दोघांचा लसावी जर मोठ्या संख्येच्या पाड्यात लहान संख्येत असेल तर मोठी संख्या हीच त्याचा लसावी असते. 30 त्रिक 90 म्हणजे हे 30 काय झालं, सॉरी 90 काय झालं तुमचं पूर्ण काम झालं की मग त्यांना किती खुर्च्या बनवायच्या होत्या? 90 खुर्च्या बनवायच्या होत्या. त्यांना 90 खुर्च्या बनवायच्या होत्या. तर यांच्या क्षमता कशा असतील? क्षमता कशा असतील यांच्या? क्षमता 3:1 असणार आहे, कारण की ऑलरेडी आपण इथे लिहिलेलं आहे. किंवा तुम्ही इथेही 30 म्हणजे जर असं समजा की ए हा 90 खुर्च्या बनवायचं काम करत आहे, 90 खुर्च्या बनवायचं काम करत आहे आणि त्याला 30 दिवस लागत आहे, तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनेल? 90 भागीला 30 म्हणजे 3 खुर्च्या बनवेल. तसंच सेम बी हा 90 दिवसात 90 खुर्च्या बनवेल, तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनेल? तर ह्या 90 भागीला हा 90 बरोबर येणार 1. म्हणजे ही ए हा एका दिवसात 3 खुर्च्या बनवेल, तर बी हा एका दिवसात 1 खुर्च्या बनवेल. दोघं मिळून एका दिवसामध्ये 4 खुर्च्या बनवेल. आता काय विचारलेलं आहे? तर ते दोघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? काम किती आहे? पूर्ण काम आहे 90 दिवसाचं. दोघं मिळून एका दिवसात 4 खुर्च्या बनवतात, मग त्यांना किती दिवस लागणार आहे? 22.5 दिवस. 22.5 दिवस. ठीक आहे, 22.5 दिवस किंवा तुम्ही म्हणू शकता 22 1/2 दिवस. याने याला भाग दिल्यानंतर किती राहतील? 45 छेदामध्ये 2 म्हणजेच किती? 22 1/2 किंवा 22 1/22.5 दिवस. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करतो. त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.